नमस्कार, आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करून पुढे पाठवा. नगर संभाजीनगर महामार्गावर इमामपूर घाटात तीन वाहनांचा विचित्र अपघातात एक जण जागीच ठार. नगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील अपघातांची मालिका काही थांबत नाही. या भागात रोज एकतरी अपघात होतोच. याच घाटात आज दिनांक अठरा सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास मोटारसायकल आणि कंटेनर यांचा भी भीषण अपघात झाला. या अपघातात मोटारसायकलस्वाराचा मृत्यू झाला असून मुलगी जखमी झाली आहे. मृत झालेले नेवासे तालुक्यातील खरवंडी येथील रहिवासी असून अनिल दगडू फाटके असे त्यांचे नाव आहे, तर त्यांची मुलगी जखमी झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी, नेवासे तालुक्यातील खरवंडी येथील रहिवासी असलेले अनिल दगडू फाटके हे त्यांच्या मुलीला नगर शहरातील महाविद्यालयात प्रवेश घेण्यासाठी मुलीसह नगरला येत होते. परंतु नियतीच्या मनात काहीतरी वेगळेच होते. हे बापलेक इमामपूर घाटात आले असताना डांबराची पिंपे घेऊन छत्रपती संभाजीनगरकडे घेऊन जाणारा कंटेनर व फाटके यांच्या दुचाकीचा भीषण अपघात झाला. या अपघातात बापलेक दोघे गंभीर जखमी झाले.
आम्ही वाचलो नाही तर आमच्या गाडीचं.